महाराष्ट्रामध्ये 6000 मुलं कुपोषणाने मेलीत. कोणत्या महाराष्ट्रात? या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात. या महाराष्ट्रामध्ये, संत गाडगे महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, संत तुकडोजी महाराजांच्या, जगनाडे महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, संत तुकाराम महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये 6000 मुलं कुपोषणानं मेलीत आणि याच महाराष्ट्रात अंबानी सारखा श्रीमंत राहतो. कुत्रे जे आहेत ना कुत्रे, देशभक्तीचं नवीन प्रचलन काय आहे की आमच्या घरी मॉडर्न कुत्रा असला पाहिजे, डाबरमॅन, जर्मन शेफर्ड. जन्म देणारे आई वडील वृद्धाश्रमात आहेत आणि घरामध्ये कोण आहे? पांढरं शुभ्र कुत्रे कारमध्ये फिरतायत, गरीबाच्या लेकरं उकरड्यावरचं अन्न वेचून खात आहेत. सकाळी तुम्ही मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर दिसते का तुम्हाला शिकलेले लोक कुत्रे घेऊन फिरतात, पाहिले की नाही? आणि गरीबाचे लेकरं रस्त्यावरचं कचऱ्यातलं अन्न वेचून खाताना पाहिले की नाही तुम्ही रेल्वे स्टेशनला? वाईट वाटलं कधी? कुत्र्याला खायला अन्न आहे तुमच्याकडं? ही कशी देशभक्ती आहे? तुम्ही 5 लाख रुपयाला कुत्रं विकत आणणार विदेशातलं, त्याला सांभाळायला 15,000 रुपये महिन्याचा नोकर ठेवणार आणि तुम्ही देशभक्त आणि या भारतात जन्मलेल्या, महाराष्ट्रात जन्मलेल्या एका गरीबाच्या लेकराला भीक मागायला लावणार, कचऱ्यातलं अन्न वेचून खायला लावणार. त्या मुलाला कसं जाऊन सांगू मी संविधान काय आहे, कसं समजून सांगू? तुम्ही इथं कार्यक्रम घेतला, चला मेलघाटमध्ये कार्यक्रम घ्या बरं संविधान दिनाचा. काय सांगू त्यांना मी? सांगू त्यांना की संविधानामध्ये बाबासाहेबांनी तुमच्या अन्नाची व्यवस्था करून गेलेली आहेत. ते म्हणतील कुठे आहे माझं अन्न?